आता आम्ही इथली सगळी तयारी आटपून आता चाललोय गडावर, म्हणजे जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनाला सर्वजण चाललोय आम्ही आता.
देव ड्युटी बुडली सांभाळायची, भेटून आणायची वरून.
बाळा, झाली झोप तुझी? सगळ्यांचं आवरलं, तुझंच नाही आवरलं बेटा. कधी आवरतो?
फारसे बाळा आमचं.
<laughs> बाळाची काय आंघोळ झालेली नाही अजून, आतापर्यंत झोपलेलाच होता तो. राहुल, तू जाणार आहे ना गडावर?
मग विषय.
व्हिडिओ काढ.
बंद होतं, चार्जिंग उतरून नाही त्याच्यावर.
बंदच ठेवते. आम्ही गडावर पोचलो तेव्हा खूप गर्दी होती. रविवार होता, म्हणजे रविवारीच गर्दी नसते, नेहमीच गर्दी असते, कारण महाराष्ट्राचे हे श्री खंडोबा महाराज ग्रामदैवत आहे. त्यामुळे कुठल्याही शुभ कार्याच्या अगोदर जेजुरीला सर्वच जण येऊन जातात. लग्न झाल्यानंतर तर आम्ही काही जेजुरीला आलो नव्हतं, त्यामुळे आत्ताच योग आले होते. तर म्हटलं चला आता, ती पारंपरिक पद्धत आहे की नवऱ्याने बायकोला पाच पायऱ्या उचलून न्यायच्या असतात, तर दक्षा पप्पांनीही मला पाच पायऱ्या उचलून वरती नेले गडावर आणि खूप छान वाटलं मला. तशी माझी तब्येतही खूप झाली. आत्ताच दक्ष मामाचे लग्न झाले, त्यामुळे आमचं नवीन जोडपं म्हणजेच दक्ष मामा मामीही त्यांच्यासोबतच आम्ही जेजुरीला आलो होतो. तर दक्ष मामाने हे मामीला पाच पायऱ्या उचलून नेले. खूप गर्दी होती तिथे गडावर गेल्यावर, दर्शनासाठी खूप वेळ लागला. तुम्ही बघू शकता सर्व भाविक खंडेरायाच्या दर्शनासाठी आतुर झालेत. जर पूर्ण मनापासून मनोकामना मागितली आणि मनोभावे पूजा केली तर देव आपल्याला सर्वच देतो. गर्दीमधून चालत चालत काही वेळानंतर आम्ही गडावर पोचलो आणि सगळा थकवा विसरून गेलो. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर आम्ही गडावर पोचलो आणि खंडेरायाचे खूप छान दर्शन झाले आणि मन अगदी प्रसन्न झाले. तर चला फ्रेंड्स, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.